मुलुंड मेट्रो स्लॅब कोसळून झालेल्या दुर्घटनेप्रकरणी प्रकरणी आता पाच जणांना अटक करण्यात आली आहे. या घडीची सगळ्यात मोठी अपडेट आहे. मुलुंड मेट्रो स्लॅब कोसळून झालेल्या दुर्घटनेप्रकरणात पाच जणांना अटक करण्यात आली आहे. नंदकिशोर गावडे आपल्याला अपडेट देत आहेत. नंदकिशोर, अ, कुणाकुणाला अटक झाली आहे?
नक्कीच या प्रकरणी खरं तर दोन जे कंपनी आहेत त्या दोषी ज्या आहेत त्या मानल्या जात असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. मिलन रोड बिल्डटेक ही कंपनी जी आहे ती खरं तर आरोपी म्हणून खरं तर ठेवण्यात आलेली आहे आणि डीबी हिल एलबीजी ही सुपरवायझिंग कंपनी ह्याला सुद्धा आरोपी म्हणून ठेवण्यात आलेली आहे. आणि या दोन्ही ज्या कंपनी आहेत त्यांच्या अधिकाऱ्यांविरोधात म्हणजे एकूण पाच जणांविरोधात ही कारवाई करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यापैकी हरी चव्हाण जे आहेत ते प्रोजेक्ट डायरेक्टर आहेत मिलन रोड बिल्डटेक या कंपनीचे. दुसरे जर पाहायला गेलं तर कुलदीप सपकाळ आहेत प्रोजेक्ट मॅनेजर, सौरभ सिंग आहेत डेप्युटी मॅनेजर आणि प्रशांत भोईर जे आहेत ते सुपरवायझर. हे चारही जे आहेत ते मिलन रोड बिल्डटेक या कंपनीचे अधिकारी आहेत आणि अवधूत इनामदार हे प्रोजेक्ट मॅनेजर जे आहेत ते डीबी हिल एलबीजी या कंपनीचे आहेत. त्यामुळे या पाचही जणांना सध्या पोलिसांनी अटक केलेली आपल्याला पाहायला मिळते. जवळपास आज ही संपूर्ण जी घटना आहे ती पाहायला मिळत होती. नेमकी यामध्ये दोष कुणाचा आहे त्या संपूर्ण गोष्टीचा खरं तर आता उलगडा होतील. याला यांना पाचही जणांना उद्या खरं तर कोर्टात हजर करणार आहेत. मात्र बी एन एस एकशे पाच, एकशे दहा, तीनशे चोवीस पाच आणि तीन पाच अंतर्गत संपूर्ण जो गुन्हा आहे तो खरं तर दाखल करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि प्रामुख्यानं कंपनीचे मॅनेजर, अभियंते, सुपरवायझर आणि कामगारांविरोधात हा संपूर्ण जो गुन्हे आहेत ते नोंदवण्यात आलेल्याचा आपल्याला पाहायला मिळते.
हो. हम्म. अ- अगदी.
आणि पाच जणांना या संदर्भात अटक केलेली आहे.
नंदकिशोर, धन्यवाद या माहितीबद्दल.